संत सावता माळी महाराज अभंग आठवा. समयासी सादर व्हावे, देवे ठेविले तैसे राहावे. कोणे दिवशी बसून हत्तीवर, कोणे दिवशी पालखी सुभेदार, कोणे दिवशी पायाचा चाकर चालून जावे, कोणे दिवशी बसून याची मन, कोणे दिवशी घरात नाही धान्य, कोणे दिवशी द्रव्याची साठवण कोठे साठवावे, कोणे दिवशी यम येती चालून, कोणे दिवशी प्राण जाती घेऊन, कोणे दिवशी स्मशानी जाऊन एकटे राहावे, कोणे दिवशी होईल सद्गुरूची कृपा, कोणे दिवशी चुकती जन्माच्या खेपा, कोण्या दिवशी सावत्याच्या बापा दर्शन द्यावे. या अभंगात सावता महाराज काळाचा महिमा सांगतात. जीवनात सुखदुःखाचा खेळ सतत चालू असतो. येणाऱ्या प्रसंगाला तोंड देता आले पाहिजे. हा व्यवहारातील दाखला संसारी संत पुरुष देऊ शकतात. परमेश्वराची भक्ती करता करता महाराज संसारातील जीवनाचे भेदक वर्णन करतात. माणसांनी वेळ पडेल तसेच वर्तन करावे, कारण जीवन हे सुखदुःखाने भरलेले आहे. जीवनात जशी परिस्थिती येईल त्या परिस्थितीला तोंड देता आले पाहिजे. कधी त्याला हत्तीवर बसायला मिळेल तर कधी पायी चालावे लागेल. असे करता एकदा सद्गुरूची कृपा होऊन जन्ममरणाचा फेराही चुकेल, असे अभंगातून व्यक्त केले आहे. राम कृष्ण हरी.